ओबीसीचा म्होरक्या ढाण्यावाग प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब यांच्यावर जो पुणे येथे भ्याड असा प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्या भ्याड प्राणघातक हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही ओबीसी बांधवाच्या वतीने तसेच आमच्यासोबत बौद्ध बांधव, मातंग बांधवाच्या वतीने या ठिकाणी भव्य अशा निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, मागच्या काळापासून ओबीसीचे जे आरक्षण आहे त्यामधून प्रस्थापित मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये याची अतिशय मुद्देसूद अशी मांडणी प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब हे करत असून ओबीसी बांधवामध्ये एक नवचैतन्य निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अशा या ओबीसीच्या नेतृत्वाला कायमचं संपून टाकण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर हा भ्याड हल्ला केलेला आहे. त्यांच्यावर भ्याड हल्ला करणारे हे रोहित पवार यांचे कार्यकर्ते आहेत, हे आपण सोशल मीडियावर पाहिलेले आहे. जाणीवपूर्वक त्यांना संपवून टाकण्यासाठी हा हल्ला केलेला आहे, अशी सर्व ओबीसी बांधवाची भावना आहे. हा यापुढे जर असा प्राणघातक हल्ला झाला तर या तमाम महाराष्ट्रातील ओबीसी बांधव एक उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.